कामाच्या माध्यमातून आम्हाला पुढे जायचं आहे, येईल तसं आम्हाला राहायचं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आशाताई तुम्ही काम करत राहा. या जुन्नर तालुक्यामध्ये एक गिनीज बुकात आशाताईंनी नोंद केली आहे. ताई कधी जर इलेक्शन हरल्या तर ताई कधी खचत नाही, ताई लढत राहतात, ताई काम करत राहतात. आणि म्हणून बराचसा उशीर झालेले मंत्री महोदयांचं भाषण ऐकायचं आहे. खूप खूप धन्यवाद. आज मंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत. मंत्री महोदय साहेब, तुम्हाला मी एवढीच इच्छा व्यक्त करीन आणि तीच खरं ताईंना वाढदिवसासोबत. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक पश्चिम भागामध्ये रस्ते होतात, पण 1.5 वर्षामध्ये कुत्र्याला चालता येत नाही त्याची अवस्था होती. अशा ठेकेदारांना जरी तुम्ही सरळ केलं तरी ती खरं श्रद्धांजली आमच्या आदिवासी भागामध्ये खरं तर श्रद्धांजलीच्या नावाने आम्ही त्या ठिकाणी जातो. लोक श्रद्धांजलीच्या रूपाने बोलतात, लोक श्रद्धांजली तिथं भाषण करतात, लोक ते तिथे येतात. पण जर आम्हाला ताईला वाढदिवसाचे आशीर्वाद द्यायचे असतील तर श्रद्धांजलीची भाषणं जे आमच्याकडे होतात आणि रोड जे आमच्याकडे खराब होतात ते रोड चांगले करण्यासाठी साहेब आम्ही जर एखादी तक्रार एखाद्या रस्त्याची केली त्याच्यावरती कारवाई करा. मग त्या ठिकाणी जुन्नर घाटघर असेल, आपटाळे घाटघर असेल, अशा प्रकारचे तुम्ही साहेब कोटीना पैसे देता PWचं बांधकाम खातं, पण तुमचे अधिकारी काय तिकडे लक्ष देत नाही. काम जरी चाललं तरी वर कोणी जात नाही. अशा प्रकारचे मी तुम्हाला आज या निमित्ताने विनंती करतो. आधीच काय न बोलता आशाताई तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी मगाशी सांगितलं की ताई तुम्ही काम करत राहा. आम्ही आदिवासी भागामध्ये प्रत्येक ठिकाणी ताई असतात, लगीन असो, छोटा कार्यक्रम असो, दसक्रिया असो, कुठला कार्यक्रम असो त्या ठिकाणी ताई असतात. बाकीचे पुढारी फक्त दसक्रियापुरते येतात. म्हणून मगाशी मी ते दसक्रियाचं बोललो आणि दसक्रियात जे बोललो तर ते रस्त्याच्या बाबतीत मी बोललो. आणि या ठिकाणी बांधकाम मंत्री साहेब आहेत म्हणून मी त्यांना सांगतो की तुम्ही मात्र साहेब आम्ही यायचं आमच्या आदिवासी भागाचे चाललेले रस्ते ते कागदावर आणणार आहेत, त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला न्याय द्या. तर तीच खरा आशाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा होतील अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आशाताई आणि काल नानांचा वाढदिवस झाला त्यांना दोघांना बी दोन्ही बी नेत्यांना मी या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.